नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
न्यायालयाच्या परिसरातच चार कैद्यांचा पोलिसांवर हल्ला, कल्याण हादरलं. कल्याणमधून मोठी बातमी समोर येत आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. कल्याणच्या कोर्टात आठ आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. ही घटना कल्याण न्यायालयाच्या परिसरात घडली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केला आहे. कल्याणच्या कोर्टात आठ आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. या कैद्यांना न्यायालयातून पुन्हा जेलमध्ये नेण्यासाठी पोलिसांनी गाडी बोलावली होती, पण गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा असे सांगितले. समोर आलेल्या माहितीप्रमाणे पाठीमागे बसण्यास सांगितल्यानं रागाच्या भरात चार आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला आहे. आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू धरमवीर मरोठिया, विवेक शंकर यादव असे या प्रकरणातील आरोपींची नावं असून त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांची कॉलर पकडून त्यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. गुन्हा दाखल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.